मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. निपाणी देवगड रोडवरील फेजीवडे गावाच्या हद्दीतील दोन झाडे चोरून नेले असून त्याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की निपाणी देवगड मुख्य रस्त्यावर असणाऱ्या फेजीवडे येथून धरणाकडे जाणारा मेन रोडवरील दोन झाडे अज्ञात व्यक्तींनी होळी दिवशी चोरून नेले असल्याचे समजते. पण त्या रोडवरून सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी ये जा करीत असतात व वन्यजीव व प्रादेशिक वन विभागाचे अधिकारी कर्मचारी चोरी झालेल्या झाडांजवळून जात असतात. पण त्याकडे सार्वजनिक बांधकाम खाते व वन्यजीव खात्याचे अधिकारी व प्रादेशिक वन विभागाचे अधिकारी याकडे जाणूनबुजून दुर्लक्ष का करत आहेत व ज्या अज्ञात व्यक्तींनी झाडे तोडून नेली आहेत त्याची चौकशी करण्यात यावी व या झाडे चोरीमध्ये वन्यजीव व सार्वजनिक बांधकाम खाते प्रादेशिक वन विभाग या तीन खात्यांच्या अधिकारी यांचा हात आहे का याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत असल्याचे समजते.